नमस्कार मंडळी, या निसर्गाने आपल्याला भरभरून दिलेलं आहे आणि जे निसर्गाचं आहे त्याचं संवर्धन करणं हे माणसाचं कर्तव्य आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघतोय शेतामध्ये आलेला मोर. आता डायरेक्ट मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते. ज्यावेळेस शेताच्या शेजारी एखादा फॉरेस्ट असेल, जंगल असेल, डोंगर असेल, तर असे बरेच पक्षी किंवा प्राणी शेतामध्ये फेरफटका मारण्यासाठी येत असतात, त्यांच्या पोटाची भूक भागवण्यासाठी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघतोय की मोर आपल्या शेतामध्ये आलेला आहे आणि शेतामध्ये येऊन तो पपई खाऊन माघारी पण गेलेला आहे. त्याने आपलं कुठलंही नुकसान केलं नाही, त्याच्यामुळं त्याचं संवर्धन करणं हे पण प्रत्येकाचं कर्तव्य असतं. आणि कोणताही प्राणी किंवा पक्षी असेल जे दुर्मिळ होत चाललेले आहेत त्यांचं नक्कीच संवर्धन केलं पाहिजे, त्यांची जपवणूक केली पाहिजे. तर बरेच वेळेस काय होतं की असे मोर येऊन कोंबड्याच्या खुरवड्यामध्ये अंडी घालून जातात आणि त्याच्यानंतर मोराची पिल्लं जन्माला येतात. ती माणसामध्ये राहतात, घरामध्ये राहतात आणि मोठी झाल्याच्या नंतर ते माघारी जंगलाकडे किंवा कुठेतरी झाडी झुडपेमध्ये निघून जातात. मोर हा दिसायला छान दिसतो आणि तो आपला राष्ट्रीय पक्षी आहे. तर तो शेतामध्ये येऊन जी फळं असतात ती फळं खातो. केळी असो, पपई असो किंवा पेरू, आंबा वगैरे जे काही असतील, ज्या सीझनला जी मिळतील ती खातो. तो आपलं कुठलंही नुकसान करत नाही, त्याच्यामुळे त्याला नुकसान पोहोचवणं किंवा न पोहोचवणं हे आपल्या हातात आहे. पण दुर्दैवाने काही लोक जर असे मोर सापडले तर जबरदस्ती त्याचे पंख वगैरे पिसारे छान दिसतात म्हणून ते काढण्यासाठी मोराला इजा पोहोचवतात. हे साफ चुकीचं आहे, कारण कार्तिक महिना आला की मोर सगळे पिसारे मनानेच गाळून पाडतो आणि त्याला नव्याने दुसरे पिसारे हे फुटत असतात. त्याच्यासाठी त्याला त्रास देण्याची किंवा जबरदस्ती त्याचे पंख तोडण्याची काहीही गरज नाही पडत. असेच कुठंही रानामध्ये फिरताना जंगलामध्ये त्याचे पिसारे मनानेच गळून पडतात. तर आत्तापर्यंत मोराच्या मागं चालून चालून आता मोर आपल्या शेताकडे आलेला आहे. तर एवढ्या लांबून बघायला मिळत होता तो आता जवळ आलेला आहे, मला बघायला मिळेल. एवढ्या जवळ मोर मी पहिल्यांदा बघितलेला होता, कारण आमच्या शेताच्या जवळ फॉरेस्ट आहे. इथं मोराचा ओरडलेला आवाज खूप वेळा ऐकायला मिळाला होता, पण जास्त झाडी असल्यामुळं तिकडं मी काय कधी गेलेले नव्हते आणि एवढ्या जवळून प्रत्यक्षात खरा मोर मी पहिल्यांदाच बघितला आणि खूप मोठा आहे तो. तो येऊन पिकलेली पपई खाऊन माघारी पण गेला. त्याचबरोबर आपल्या शेताच्या जवळ हरिण असतात, मोर असतात, कोकिळ वगैरे तर सगळीकडेच बघायला मिळतात. सोबतच माळढोक अभयारण्य आपल्या जवळच आहे, ते माळढोक पक्षीसुद्धा आपल्या इकडे बघायला मिळतात.
तर असं सुख रानामध्ये काम करत असताना सुद्धा मिळत असतं. हे कुठलं कुठल्याही मॉलमध्ये किंवा कुठल्याही बागेमध्ये फिरायला जाऊन नाही मिळत. आपण थेट निसर्गाच्या सानिध्यात राहतो, त्याच्यामुळं कुठल्याही शहरी झगमगाटाला आपण सुखदायी न मानता आपण आपल्या राष्ट्राची सेवा करतोय, सोबतच आपल्या राष्ट्रीय संपत्तीचं संवर्धन करतोय. या गोष्टींमध्ये समाधान मानून आपलं जे काम आहे ते पूर्ण निष्ठेने आणि इमानदारीने करायला पाहिजे. भारत हा एकमेव असा देश आहे की सगळ्यात जास्त वनराखीत क्षेत्र आपल्या भारतामध्ये, सगळ्यात जास्त प्रजातीचे वन्यजीव आपल्या म भारत देशामध्ये. अशा ह्या संस्कृतीने आणि समृद्धीने नटलेल्या देशाचं रक्षण करणं हे प्रत्येक माणसाचं कर्तव्य आहे नागरिक म्हणून. असे छोटे मोठे प्रसंग मनाला समाधान देऊन जातात की आपण निसर्गाच्या एवढ्या जवळून एवढ्या सानिध्यात राहतोय की हे सुख कोणत्याही उद्यानात किंवा कोणत्याही बागेमध्ये जाऊन कधीच नाही मिळणार, कारण आपल्याला रिअलमधलं बघायला मिळतंय. त्यामुळं शेतकरी जीवन खरंच सुखी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये पंधरा ऑगस्ट निमित्त फक्त एवढंच सांगायचं होतं की आपल्या देशाच्या संपत्तीचं रक्षण करणं हे आपलं कर्तव्य आहे आणि ते आपण प्रामाणिकपणे बजावलं पाहिजे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. सोबतच तुमच्या भागामध्ये असे कुठले प्राणी किंवा पक्षी बघायला मिळतात का कमेंटमध्ये जरूर कळवा. आपल्या चॅनलला नवीन नवीन पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईब करा, सोबतच व्हिडिओ लाईक आणि शेअर जरूर करा.